नमस्कार, मी गीता दराडे अ, लोकस्तंभ न्यूज मध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपण इंदापूर तालुक्यातील कळस या गावामध्ये आलेलो आहोत. त्या ठिकाणी आज आपले भगवान खारतोडे यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. तर त्यांनी आज अ, काय काय विकास केला, आपण त्यांचे काही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अ, सर, तुम्ही काय सांगू शकता याविषयी?
मी भगवान खारतोडे, निरगुडे गावचा राहणारा. मी सुरुवातीला दहा जानेवारीला पहिलं उपोषण केलं. या उपोषणामध्ये माझा इंदापूर जो तालुका आहे तो दुष्काळामध्ये घेत नव्हते मॅडम. त्यांनी काय केलं की आम्ही जर विचारलं का नाही साहेबांना, तहसीलदार साहेबांना, साहेब आमचा तालुका दुष्काळामध्ये घ्या. नाही नाही, आपला तालुका बसत नाही म्हटले. पण साहेब मॅडम खरंच जर पाहिलं ना आपण इंदापूर तालुक्यामध्ये गंभीर दुष्काळ होता, उजनी मायनसमध्ये होती. मग या मुद्दा डोक्यात ठेवून मी उपोषण सुरू केलं. दहा जानेवारीला पहिलं उपोषण सुरू सुरू केलं. याच्यामध्ये पहिला मुद्दा होता दुष् पीक विम्याचा. मग पीक विमा कंपनी पीक विमा देत नव्हती. जवळजवळ सहा कोटी सत्याहत्तर लाख रुपये पीक विमा आपल्या इंदापूर तालुक्याला मंजूर झालेला होता, तरीही देत नव्हती. म्हणून मी सोळा दिवस अन्न पाणी त्याग केला. आठ दिवस तर पाणीही घेतलं नव्हतं मी. इतकी माझी वाईट अवस्था होती. माझ्या इथं सगळे बुबळं काळे पडले होते. डॉक्टरांनीच असा रिपोर्ट दिलता की याची पाणी सोडले, तुम्ही काहीतरी निर्णय घ्या. आणि सोळाव्या दिवशी, आठव्या दिवशी यांनी माझी मागणी मंजूर केली की बाबा आम्ही पीक विमा वाटू असं विमा कंपनीने स्पष्ट सांगितलं, लेखी पत्र दिलं. पण मी उपोषण सोडलं नाही. माझा मुद्दा एकच होता. सुप्रियाताईंनी भेट दिली माझ्या उपोषणाला, भरणे मामांनीही भेट दिली, सांगितलं उपोषण सोडा. मला नाही, जोपर्यंत माझ्या शेतकऱ्याला पैसे खात्यावरती जमा होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. आणि सोळाव्या दिवशी पैसे जमा झाले, त्याच वेळेस मी मामांकडून नाही, ताईंकडून नाही, तर शेतकऱ्यांकडून उपोषण सोडलं. हे माझं पहिलं उपोषण होतं. दुसरं उपोषण मी बारा फेब्रुवारीला केलं की दुष्काळ निधी बारामती तालुक्यामध्ये दुष्काळ निधी वाटला होता मॅडम, म्हणजे अर्ज भरून घेतले होते, पण इंदापूरला कुठली प्रोसेस नव्हती. बाबा आमचा जो पट्टा आहे सावळ गावामध्ये बारामती तालुका, म्हसोबाच्या वाडी गा वाड्यामध्ये इंदापूर तालुका, मग भीषण दुष्काळ असताना सुद्धा आमचा तालुका दुष्काळामध्ये का घेतला नाही, हा एक मुद्दा माझ्या मनाला लागला. पण पुन्हा उपोषण सुरू केलं बारा फेब्रुवारीला. चौतीस दिवस मॅडम मी अन्न त्याग केला. माझं सोळा किलो वजन कमी झालं होतं. तसा माझ्यापाशी डॉक्टरांचा रिपोर्ट आहे की एवढं वजन, बावन्न बाटल्या मला सलाईन लावलं मॅडम, तरी सुद्धा मी मागं हटलो नाही आणि चौतीस कोटी रुपये दुष्काळ निधीच मंजूर करून आणला. तिसरं उपोषण केलं डाळ नंबर दोन ला रास्ता रोकोचा. एक मुद्दा होता मॅडम की दुसरं आवर्तन आम्हाला देत नव्हते, मंजूर असताना सुद्धा आम्हाला सांगितलं की बाबा पाणी कमी या. मी सांगितलं मॅडमला, कुराडे मॅडम होत्या, सांगा मॅडम किती पाणी आहे आम्हाला. त्यांनी सांगितलं सहा पॉईंट एकेचाळीस टीएमसी पाणी साठा शिल्लक आहे आपला. बरं, सहा पॉईंट एकेचाळीस टीएमसी पाणी साठा शिल्लक असताना तुम्ही पाणी का मला देणार आहे? त्यांनी सांगितलं तीन पॉईंट एक्क्याण्णव टीएमसी पाणी आम्हाला पंधरा सात पर्यंत पुण्याला लागते. म्हणलं ठीक आहे.
दुसरं, अर्धा टीएमसी पाणी बाष्पीभवन होतं म्हणले, ठीक आहे. एक टीएमसी पाणी आम्हाला वारीला द्यावं लागतं, ठीक आहे. मग मॅडमला म्हटलं अजूनही एक टीएमसी पाणी शिल्लक राहते या, त्यातलं आम्हाला अर्धा टीएमसी द्या. म्हणून त्यांना एक विनंती केली. नाही मॅडम, त्यांनी माझी विनंती मान्य केली नाही. पुन्हा इथं आलो. एकतीस मे ला आम्ही रास्ता रोको केला. मी खडकवासला कृती समिती होती सोबत, भरपूर शेतकरी होते. बारा वाजता मॅडम आम्ही त्या उन्हामध्ये होतो डाळा नंबर दोन ला. मी, माझी पत्नी, माझी दोन मुलं आणि आई वडील, आम्ही सगळं संपूर्ण कुटुंब घेऊन मॅडम मी त्या रस्त्यावरती डांबरीवरती बसलो होतो. हा पहिला व्यक्ती आहे की संपूर्ण कुटुंब घेऊन रस्त्यावरती बसणारा. त्यावेळेस ताई मला वाईट वाटतं की मामांना मी सांगितलं होतं, मामा हा पाण्याचा प्रश्न तुम्ही या तिथं, पाहुणला सांगितलं होतं तुम्ही या तिथं, प्रवीण भाईला सांगितलं, कुणी सुद्धा आलं नाही मॅडम. शेतकरी उन्हामध्ये बारा वाजेपर्यंत बसला होता. चटके असे आम्हाला खाली पळत होते, आम्ही उठलो नाही. शेवटी कुराडी मॅडम आल्या. कुराडी मॅडम म्हटल्या की पाणी आम्ही नियोजन करू. म्हणलं मॅडम नियोजन नाही, आम्हाला हमी पाहिजे. नाही त्यांनी सांगितलं, फक्त नियोजन करू म्हटल्या. आम्ही तिथनं उठलो. त्याच दिवशी मी पाच वाजता खडकवासला सिंचन प्रकल्पाचे ऑफिस शेतपगडीचं तिथं आत्मदहनाचा इशारा दिला मी. मी साडेतीन वाजता तिथे गेलो. पाच वाजता आत्मदहन होतं, साडेतीनला तिथं गेलो आणि अंगावरती मॅडम मी ओतून घेणार त्यावेळेस तिथं पोलीस होते. पोलिसांनी मला रोखलं, तिथं सांगितलं तुझं म्हणणं काय आहे, मला पाणीच पाहिजे नाही तर मी मरेल. आणि मॅडम माझी पत्नी बी तिथं होती. पत्नीने काय सांगितलं,
मला पाणीच द्या म्हण. पाण्याची खूप गरज आहे, कारण की उजनी माहीनच गेली आहे आणि गुरांना पाणी सुद्धा नव्हतं, त्यामुळं पाणी.
पत्नी सुद्धा म्हणली की माझ्या पतीला काय झालं तर मी सुद्धा मरेल. माझ्या आई वडील सुद्धा म्हणले माझ्या मुलाला काय झालं तर मी सुद्धा मरेल. म्हणजे एवढा त्याग पाण्यासाठी केला. आणि मॅडमने सांगितलं की दोन दिवसामध्ये पाणी सोडते. मॅडम ती मागणी माझी पूर्ण झाली. मग आमच्या तालुक्यामध्ये पाणी कमी येतंय याला कारण काय आहे? या एक अभ्यास केला मॅडम आम्ही की आमच्या चाऱ्या दुरुस्त नाहीत. एक उदाहरण देतो तुम्हाला मॅडम, चव्वेचाळीस नंबरची चारी या तेरा पॉईंट बारा किलोमीटरची लांबी या, म्हणजे तेरा किलोमीटर धरा, पण तीन किलोमीटर पाणी येते या. दीड दिवस पाणी सुटलं की विषय संपला आमचा. मग जर हे पाणी तेरा किलोमीटर जर गेलं तर पाणी किती दिवस चालेल? आठ दिवस पाणी चालू शकतं. म्हणून पुन्हा उपोषणाला बसलो खडकवासला सिंचन प्रकल्प इंदापूरला. आणि माझी मागणी मॅडम मान्य केली त्यांनी की ते काय म्हटले, एकावन्न कोट पंच्याऐंशी लाख रुपये एशियन डेव्हलपमेंट जी काय बँक आहे तिच्या मार्फत आपण मंजूर केलेत. वितरिका दुरुस्तीला बघा हो का, एकावन्न कोट पंच्याऐंशी लाख त्याचं पत्रही आपल्याकडे आहे, माझ्या स्वतःच्या नावाने आहे. मग सारी दुरुस्ती झाली की आपोआप पाणी वाढणार आहे. नंतर आम्ही मॅडम उपोषण केलं की बाबा कामगारांसाठी उपोषण केलं की बाबा ज्यांना खरंच मोदीचे पैसे, पीएम मोदीचे पैसे, जे जमीन आहे त्यांना दोन हजार रुपये मिळतात, मुख्यमंत्र्यांमार्फत दोन हजार रुपये मिळतात. माझ्या कामगारांना काय, त्याला जमीन नाही त्यांना काय. सुरेश भाऊ खाडेचे कोल्हापूरचे मंत्री आहेत आपले कामगार मंत्री, त्यांच्या दारामध्ये उपोषणामध्ये बसायला गेलो आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी घोषणा केली की बाबा तुमची मागणी मंजूर आहे, तुम्ही काय करा उपोषण सोडा. आणि दहा तारखेला माझी मागणी मंजूर झाली, त्यांनी कामगारांना पाच हजार रुपये आर्थिक सहाय्य देण्याचं मान्य केलं. हा माझा प्रवास आहे.
अं, आज सर आपण एवढं सांगताय, म्हणजे आज आपण फॉर्म भरलाय का अपक्ष म्हणून, तुमचं चिन्हाचा विहीर म्हणून तुम्ही सांगताय, भविष्यामध्ये समजा तुम्ही निवडून आला तर तुम्ही तुमचा जय झाला तर तुम्ही आज शेतकऱ्यांसाठी किंवा इतर वर्गासाठी तुम्ही आज अजून तुमचे काय स्वप्न आहे ते तुम्ही पूर्ण करू इच्छिता?
माझी एकच विनंती या, माझं जी खत आहेत आणि औषध आहे ती जीएसटी मुक्त करा शेतकऱ्यांना. दूध दर आहे तो माझा बेचाळीस रुपये द्या. मॅडम, वाईट वाटतं की पाण्याची बाटली वीस रुपयाला आहे, माझ्या शेतकऱ्याचं कोरं दूध पंचवीस ते सव्वीस रुपयाला आहे. वाईट वाटतं मॅडम. मग मला सांगा, एक गाई दूध देते किती? ज्यावेळेस गाई विती त्यावेळेस दोन ते अडीच महिने गाई दूध देते, नंतर ती गाई रिवर्स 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 सातव्या महिन्यापर्यंत मॅडम ती गाई दोन लिटर दूध देते. ती गाय आम्हाला पदर सांभाळावं लागते मॅडम. या पंचवीस ते सव्वीस रुपयामध्ये आमचं काहीच भागत नाही. शेतकरी माझा अडचणीत आहे. आज कितीतरी गोटं माझं नष्ट केलेत मॅडम. असं वाईट वाटतं की या शेतकऱ्याला दूध धंदा हा जोडधंदा आहे, एक आधार आहे त्याला, आणि हा आधार जर बुडवत असेल तर शेतकरी माझा वर कधी येणार आहे? दुसरा मुद्दा आहे माझा इंदापूर तालुक्यामध्ये मॅडम रुग्ण आहेत. रुग्ण एखादा पेशंट आजारी पडला तर पुण्याला न्यावा लागतोय, बारामतीला न्यावं लागतोय. माझ्या इंदापूरमध्ये का असं हॉस्पिटल बनत नाही की इथंच माझा नीट झाला पाहिजे पेशंट? माझी एकच इच्छा आहे, या इंदापुरामध्ये असं हॉस्पिटल बनवायचं की सर्व रोग निदान इथंच झालं पाहिजे. नो पुणा नो बारामती.
अं, ताई, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आज तुम्ही तुमच्या पतीसोबत एवढं त्यांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही त्यांच्यासाठी प्रचार करताय, तर तुम्हाला काय या विषय म्हणजे तुम्ही काय बोलू शकता या विषय की बाबा तुम्हाला काय वाटतं या विषय, तुम्ही एवढे आज पती तुम्ही साथ देताय?
मला माझ्या पतीचा अभिमान वाटतो की ते सामाजिक सेवा करतात व शेतकऱ्यांना त्यांचा हक्क मिळवून देऊ शकतात असे मला वाटते.
धन्यवाद ताई.